सकाळ सकाळी गाडी पुसायचं झाले. आज गाडी भाऊंना द्यायचे, हे जाणार होते आईना घेऊन कवठे महांकाळा, पण धीर जातो म्हणले. गाडी पुसा लागलेत हे सकाळ सकाळी. तर आई चालले त्यांच्या माहेराकडं. आंघोळ करून घ्या, सोनू झाले आंघोळ.
ते कर जा, होऊ दे तिची.
हो दे ना. आणि ना आपल्या बागेत भोपळ्या अजून इतक्या लागलेत ना, कोणाला द्यावं कोणाला नाही, अगदी असं प्रश्न पडलाय. आणि पेरू जर बोलले तर इतके लागलेत ना खूप, आणि भोपळे पण आता इतके लागलेत ना, तुम्हाला दाखवते. असे अजून भोपळे ना 8-9 तर आहेत अजून. तर बघू दुपारी ज्याला गरज आहे त्याला देऊन टाकू. काल पोरीने किल्ला तेवढं करायला 7:30 वाजले संध्याकाळचे. एवढं सगळे मांडणी केले राजगडची, सगळं इथलं इथं साहित्य टाकले. आई कशाला हात लावू नको, आम्हाला लागणार आहे बोलली सही. आणि बागेत इतकी गुलाब लागलेत ना, अजून खूप गुलाब लागलेत हे बघा. तर उद्या धनत्रयोदशीला मी घेणार आहे. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे बघा 7:30 वाजलेत. देवपूजा वगैरे सगळं आवरले आणि देवपूजा करून मग माझ्या चुलत सासूबाईंच्या घरी गेले होते सकाळ सकाळी एक पाठी घेऊन. तर तिथून जाऊन शेण आणलं आधी म्हशीचं. तर आपल्यात पण म्हैस होती त्यावेळेस काही कमी नव्हती शेणाला, पण आता खूप काही प्रॉब्लेम आहेत म्हणून म्हैस नाही दुसरी गोष्ट. आणि देते म्हैस सासू सगळ्यांना देते, जाऊन शेण आणले. आणि आईला बोले लागलं तुम्ही आज गवळणी घाला, आज नाही आता दिवाळीत पण तुम्हीच घाला म्हणलं. सई पण इंटरेस्टेड आहे, पण ती गेले आंघोळीला. पण आईला आता जायचं आहे, मग हे गाडी घेऊन जातील सांगोला, तिथं सोडून येतील आईंना पण आणि गाडींना पण. मग आई आज काय दिवसभर तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसणार नाहीत, आई आता संध्याकाळीच येतील. आणि आज एकादशी आहे, वसुबारस आहे, दिवाळीचा पहिला दिवा आहे. सगळ्यांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजच्या दिवशी जे काही घराची सजावट, जसं की लाईटिंग म्हणा बोला किंवा आकाश कंदील, आकाश दिवा आजच्या दिवशीच लावतात सगळीकडे. तर आज आपणही लावणार आहे. तर हे पण लगेच मळ्यात जाणार आहेत आईना सोडून, कारण की ट्रिप करायला आहेत ना कालच्यापासून. तर चला, तर आई तिकडं ना गवळण्या घालायला आहेत. आईची गवळणी झाली का मी गवळण्याची पूजा करून घेते. तसंच कुकर पण लावून आले मी. आणि आजच्या दिवशी बाजरीची भाकरी करायची असते. बाजरीची भाकरी करणं आज गाईला पूजा कराय, गाय तरी तर कोणाच्याच नाही आहे, पण देवावर आपलं ना पितळेची गाय आहे, त्यालाच मी नैवेद्य दाखवणार आहे. पण अंगावर शितोडा पडला पारिजातकाचा. किती दिवस झाले, किती दिवस झाले आणखी ना पारिजातकं आहेत, किती दिवस झाले आता श्रावणाच्या अगोदरपासून. हे बा असे टपोरे टपोरे छान फुलं पडतात. तर आपण हे ना आत्ता गळलेले फुलं नेऊ गवळणीसाठी. आणि आज पहिलं गवळणीचा दिवस आहे. तर हे आईने घातलं सुद्धा बळीराम. आज दोनच बायका असते त्या वय बळीरामला आज दोनच बायका का?
शेणच नाही.
पुरलं नाही. हे ना आणायला होते की मळ्यात ना.
मग अजून चुटुकल्या करायचं नाही, बारक्या करून करायचं नाही का मग पाच? असू द्या, आज दोन बायकावर भागूया. चला, ह्याची ना मी अगरबत्ती लावून परत रंगीत रांगोळी काढायची. तर तुळशीसमोर मी काढले रांगोळी, फक्त त्यात आता कलर भरायचा आहे. चला, पूजा करून घेते मी लागलंच. समोर ना हे बघा, आज बरोबर असे छोटेसे रांगोळी काढले. म्हटलं आता आपलं गोहळण्यांना सुद्धा सजवून त्याची छान पूजा करू. तीन तीन बायका राहिल्या, पाच असते त्या.
कमी पड कमी पडलं.
आज आणा थोडं थोडं त्यांची किती रेडी बारकी आहे, सगळ्यांना थोडं थोडं सामान त्या घ्या म्हणतो त्या.
हम्म.
मीच म्हणलं सगळ्यांना लागते की राहू द्या.
हम्म. संध्याकाळी आठवण करून दे.
हम्म?
संध्याकाळी आठवण करून दे.
हम्म. सोनू, ए सोनू, सई गवळणे काढते म्हणते.
हम्म?
मी गवळणे काढायचे म्हणते, करायचे.
तिला काय येते?
शिकायचे बघा आता, एक एक जण शेणात हात घालत नाही. शिकायचे. आवड.
कट्टा गवळण्याला वास होती तेवढा.
हा, छान झालंय एकदम मस्त.
कंगवा कुठे आहे?
आजीन गवळण केलं, आजीन केलं.
आजी.
हो.
हा. उद्या कोण?
आजीच. कसं आहे गवळण, छान आलेत ना?
हम्म.
चला, दिवाळा उद्या. सई म्हणते इकडचा हातपाय दाबायला कोण येणार आहे? आ
थोड्या वेळानंतर त्या दोन पावलांना ह्या बाजूला ठेव.
नाही, शेण आणल्यानंतर रे, आता उद्याच. आज किती बघा, एक मेन आणि साईडला चार गवळण्या आणि हे बळू शेवटपर्यंत असतो. उद्या एक कट्टा चढतो, तो खालचा एक चट्टा कट्टा उद्या एक चढतो, म्हणजे रोज थोडं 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 वाढतं. तसे आहे ना, तर गावाला जायच्या अगोदर म्हटलं ॲपल ज्यूस करावं. तर दळलेली साखर आहे ना माझ्याकडे आता, दळलेली साखर आणि ॲपल म्हटलं ज्यूस पिऊन जाते. आणि दूध ज्यूस करून देते आईंना. आणि थोडीशी इलायची पण टाकणार आहे. आणि पोरींचं इकडं किल्ल्याच तयारी. माझा पूर्ण स्वयंपाक झाला, बाजरीची भाकरी, गायला नैवेद्य वगैरे सगळं झालं. बाहेरून बघते ह्यांचा राडा. राडा का करणार तर, पण ह्यांचं मन रमतंय किल्ला करण्यात, हे महत्वाचं आहे.
परी इथे ये करून तटबंदी करायची.
राजगड किल्ला बनवायचा चालू आहे. कुठला गड? चला, मला आजीला ज्यूस द्यायचे आहे. 9 वाजले जाते आजी. आजीला आज एकादशी नाही.
तर म्हटलं आज कुठलं तरी फराळीचं बनवावं. तर 1 किलो मैदा घेतलाय. 1 किलो मैदा म्हणजे बघा माझ्या ह्या वाटीने 4 वाट्या आपलं मैदा झालंय. तर मी नेहमी कसं बनवते त्याच पद्धतीनं ना मी शंकरपाळी बनवत असते. तर 4 वाट्याला ना जास्त साखर पण चालत नाही. जास्त साखर घातलं का मग काय होतंय, तर आपली जी शंकरपाळी आहे ना मग सगळं फसकते तेलामध्ये, मग जाते. थोडी कमीच घेते. तर अगदी ओझरती ओझरती बघा 4 वाट्याला 1 वाटी साखर घेतले मी. आणि माझं दूध ना शेगडीवरचं, आताच मी दूध आणलेले शेगडीवरचं, बाहेरच्या कोळशावरच्या, त्यामुळं दूध ना माझं गरमच आहे. तर गॅसवरती वगैरे मी काय आता गरम करणार नाही, सॉरी मोजून घ्यायचंय. तर दूध 1 वाटी. तर दूध गरम असल्यामुळे मी ना असंच गार करणार आहे. तर दूध तर सगळ्या ह्याच वाटीनं मी मोजणार आहे. साखर जर जास्त जर तुम्ही घेतलं तर काय होते, शंकरपाळी पूर्ण मग तेलकट पण होते आणि तेलामध्ये पण सगळं पसरलं जाते. त्यापेक्षा साखर कमी घातलेलं बरंच. आणि साखर जास्त जरी झाली तर शंकरपाळी आपली ना अगदी मऊ खुसखुशीत होत नाही. तर 4 वाटीला ना तर पाऊण वाटी मी तूप घेणार आहे, पूर्ण पण वाटी घेणार नाही अख्खी, तर पाऊण वाटी घेणार आहे. मग तेलकट होतात मग आपली शंकरपाळी. परत ही वाटी मी पुसून घेणार आहे. आणि आता हे जे काय मिश्रण आहे का, दूध गार असल्यामुळे तर मला गॅसवर ठेवायची किंवा चढवायची गरज नाही. असंच आपल्याला अंदाज कळते की एकसारखं एकसारखं ढवळल्यानंतर आपलं साखर पूर्ण वितळून जाते. आणि तुम्ही बघू शकता जवळ. आणि आपलं जे घरचं तूप आहे का, घरचं ते घरचंच असतं, अगदी रवाळ. तर हे बघा अगदी रवाळ अगदी रवाळ असं आपलं तूप तयार झालंय. आणि साखर मेल्ट झाले की आपल्याला कळतेच की. तर एकसारखं एकसारखं हलवून घेते. तर बघू शकता साखर पण पूर्ण मेल्ट झालेलं आहे. आणि ढवळता ढवळताच ना आपलं दूध आधीच कोमट होतं आणि अगदी थोडंसं कोमट झालेलं आहे. आणि म्हणजे दिवाळीतली साखर एवढी शिल्लक राहिलेली आहे, तर कमी जास्त दळलेलं कधीही चांगलंच. तर मी तुम्हाला काल बोलल्याप्रमाणे ना तर रव्याचं ते साखर घालून मिक्सरमध्ये टाकून तसं करायचा प्लॅन होता, पण आपले पाकातले पण लाडू एक नंबर झालेत. आणि पाकातले कसं झटपट होतात आणि ह्याला थोडं जास्त राबावं लागतंय. तर शंकरपाळीचं मळताना मी जास्त जोर लावून मळत नाही, अगदी हलक्या हलक्या हाताने मळत असते. जेवढं हलक्या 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 हाताने तुम्ही मळताल ना तेवढं शंकरपाळीला पण पदर पडते. कणिक मळल्यासारखं जर मळली तर मग शंकरपाळीला आपल्या लेयर्स थोडं पण येत नाही आणि एकदम कडक पण होते. चला तर जेवढं हे दूध आहे ना तेवढं घेणार. आणि दूध जर कम पडलं तर थोडंसं मी पाणीच वापरत असते. ह्यात पाणी घालून पूर्ण खंगाळून घेते. शक्यतो पुरतेच, नाही पुरलं तर मग हे ऑप्शन करते. चला तर हे सगळं ना पीठ मळून घेते. जास्तीच मला आता दूध आणि पाणी दोन्ही सुद्धा लागणार नाही.
तर चला मळून घेते सगळं. आणि परी मला बाहेर ना चाळण दे म्हणून वरडा लागले. त्यांचं एक वेगळंच चाललंय दोघीचं, किल्ला बांधायचं चाललंय दोघींचं पण. सकाळपासून बाहेरच आहे दोघी पण. तर तिकडं पण थोडंसं जाऊन येते. ॲपल ज्यूस करून दिलाय आत्ताच फ्रेश, असा घट्ट मोठं करून दिलाय. आईस्क्रीम खाल्ल्यासारखं दोघी खायलेत. आणि ह्याच्या बदली काय करून देणार मला? शंकरपाळ्याला हेल्प करणार इथं. तर हे बघा अशा पद्धतीने पीठ मळले. जास्त उशीर झाला का नाही मुले घट्ट होऊन जाते का नाही ग, तुपामुळे आळते ना त्यामुळं. तर आता लाटून घेते, मी पण लाटते आणि ह्यांना काप करायला लावते. लय जोर लागते का? छान झाले का? ओके चला. आणि पर्ण शंकरपाळे बघा अशा पद्धतीने बनवले. परीचं इथं चाललंय, परुबाईचं आणि सईबाईचं इथं चाललंय. काट काढतायत ह्यांचं दोघांचं होईपर्यंत चूल पेटवणार. तर बच्चे कंपनीचं हे तर फायदा आहे, असं हे त्यांना सुट्ट्या इथं. आणि चिरमुरे जे आहे ना निवडून घेतले आणि त्याच्यामध्ये मी पिट्टी साखर दर ह्याला मी विसरते. परी आणि सई मला दोघी पण ओरडते, सारखं विसरते आईस तू म्हणून. तर पिट्टी साखर आधीच घालून ठेवलं ह्याच्यामध्ये. तर लसूण बारीक करायचं आहे आणि कालच मी कढीपत्ता आणून ठेवला होता. तर चिवडा बनवायचा आहे ना, सगळं तयारी केली. जसं की बघा चिवडा मसाला घेतलाय, डाळ, शेंगदाणं. आणि विशेष म्हणजे ना माझी तर आई आहे ना चिवड्यामध्ये खोबरं वगैरे सगळं घालत असते. आणि वाळलेला कांदा सोलापूरमध्ये प्रसिद्ध आहे. तर वाळलेला कांदा माझ्याकडे नाही, त्यामुळे मी घालत नाही. आणि मम्मा घालते,
आणि मम्मी तर एका एका डब्यात ठेवते वाळलेला कांदा.
वाळून वाळून ठेवते मसाल्याला ह्याला. आणि असंही ते कांदा घातलं सगळं काढून खातात. विशेष म्हणजे मलाच खोबरं आवडत नाही चिवड्यामध्ये, बिलकुल आवडत नाही, कसलंच ते चव सुद्धा आवडत नाही.
मला पण.
ते काढून खावा आणि तळा, त्याला किती ताप. त्यापेक्षा साधं सिंपल आपलं चिवडा. तर असा चिवडा आम्हाला सगळ्यांना आवडतो. तर चला लसूण पण बारीक करून कढीपत्ता पण काढून घेते आणि चूल पण लागलंच पेटवून घेते. ना वारा आहे पण ह्या दिशेनं काय आपल्याला काय फरक पडत नाही. आणि तेल पण कडाला ठेवले लागलेच आणि शंकरपाळ्या पण आणले बाहेर. चला पाट घेते बसायला. अजून दोन लाटे आहेत त्या, ते माझे पोरं पार पडा लागले ते. <laughs> मोठ्या कढईशिवाय ना आणि चुलीशिवाय दिवाळी अजिबात नाही. थोडंसं दूर झाले तर एकदमच मधूनच वारं येते ना. तर तुम्हाला सांगते असे पहिला घाणा एवढा टाकला मी, आता दुसरा घाणा एवढा होईल. तर छोट्या मग 1 किलोचे.
दोन गाण्यात
<laughs> तर गॅसवर इतकं उशीर लागतंय ना, खूप असं उशीर लागतंय.
गॅसवर मग खेळत बसलोच असतो.
मग कडेवरच मला बरं वाटतंय ह्याच्यामध्ये आणि चुलीमध्ये पटकन होऊन जातंय. तर 2-3दा ढवळला का आपल्या शंकरपाळ्या होऊन जाते. तर चला असं सगळ्या शंकरपाळ्या झाल्या का मग मी दाखवते तुम्हाला, कारण की मला गरम पण खूप व्हायला लागलं आणि वारं सुटायच्या अगोदर पटपट हे सगळ्यांना मला आवरून घ्यायचं आहे आणि चिवडा पण बनवायचा आहे ना, त्यामुळं.
इथपर्यंत ऊन आलं.
इथं येत नाही ऊन, दिवसभर येत नाही.
हा.
नंतर थोडे बेतान मांडले. पोळपाट लाटणं सगळं ठेवले का?
हम्म.
हा झाडलं का तिथलं?
ठेवायचं.
हो चांगलं बा.
इतक्या छान आपल्या शंकरपाळ्या झालेत ना फक्त दोन घाण्यामध्ये. साईड बदलली, खूप मला दूर लागायला, मी रॉंग साईडला बसले होते वाटतं बहुतेक. आणि सईनं मला सगळं साहित्य पण आणून दिले. तर हे बघा, तर आणखीन गरम आहे सगळं. तर किती सुंदर कलर आलाय, सोनू जवळ दाखव ग. हे बघा कलर आणि तुम्ही लेअर जर बघितलं ना, हे बघा फक्त प्रमाण अगदी व्यवस्थित असं. अयो हो, किती बिस्किटासारखे झाले, पण इतके गरम आहेत ना, अजिबात हात लावून देत नाही का. तर आणखीन एवढा आहे, तर बरोबर आपलं 1 किलोची शंकरपाळी आहे. परी ना माझ्या मागं लागली होती खारी शंकरपाळी कर, तिला म्हणलं आता परत करू आपण खारी शंकरपाळी, किंवा सोलापूरला गेल्यानंतर करूया म्हणलं तिकडं. पण दुसऱ्या घाण्यात शंकरपाळी आपली पूर्ण होते. तर इतक्या सुंदर शंकरपाळ्या झाल्यात ना, हे बघा चुलीवरती लगेच. आणि सईने मला सगळं चिरमुऱ्याचं म्हणजे चिवड्याचं साहित्य सुद्धा सगळं मला आणून दिले. आणि इतके म्हणजे मळ्या मळ्यात लगेच आम्ही बनवले, किती एक 10 मिनिटं पण थांबले नाही. पण मला वाटलं, सई म्हणाली की आई आपण आज मळ्या मळ्या करतोय, तुम्ही बघू शकता. पण खूप गरम आहे, तुम्हाला फोडून दाखवायचं म्हटलं तरी पण इतकं गरम लागायला ना.
ओके.
हा सई दाखवते, बिस्किटासारखे आपल्याला शंकरपाळ्या झालेत. आणि ह्याला लेयर्स पण बघा, सोनू म्हणायला लागले मला, आई तुझ्या आता ह्या वेळेस दरवेळेस का तुझं लेयर्सच पडणार नाही, तू लय लवकर घाई केली.
हम्म.
पण मला ना त्यातलं एक टेक्निक कळाले, तू पाळलं की तुम्हाला माहितीये की ताकद लागली परी नेक्स्ट टाइम, इतकी ताकद लागली ना शंकरपाळी करायला महालक्ष्मीच्या वेळेस. त्यामुळे म्हटलं स्वतः डोकंच लढवावं, पटकन करून बघावं. आणि आपला प्लॅन सक्सेसफुल पण झालाय आणि खूप छान, माझ्या दोन्ही चिमण्यांची खूप मदत झाली. आईला तेवढंच घर जरा मोकळं मोकळं वाटायला लागलं, हे पण सोडून आत्ताच आले, उशीर बसलेले तिथे. आणि लागलंच ना ह्याच भरपूर तेलामध्ये झाऱ्यातच ठेवून शेंगदाणं डाळ वगैरे भाजून आणि चुरमुरे लगेच करून घेणार आहे. म्हणजे चिवडा चिवडा केल्यानंतर दाखवते मी तुम्हाला, कारण की आज दोन्ही पोरांना किल्ला बनवायला, शॉर्ट बनवायला मोबाईल पाहिजे. सई ती म्हणते की आई मला मोबाईल पाहिजे, त्यामुळे आता चिवड्याची रेसिपी सगळ्यांनाच माहिती आहे. पटकन चिवडा बनवते आणि बनवल्यानंतरच दाखवते. जावा घेऊन मोबाईल. कसं झालंय बाळा?
छान.
तर परे ना चिवडा टेस्टिंगला आणले बाहेर. तर हे बघा, शेंगदाण काय आणली नाहीस काय?
आणलेली खाल्ली.
खाल्लीस काय? लकी पहिरेदार झाला किल्ल्याचा.
किल्ला करतोय.
तर ह्यांना थोडीशी माती कम पडले, इथंच बसतंय, हे आणायला गेलेत.
इथंच बसतोय आम्ही.
आणि राजगड असं थीम आहे त्यांचं. आणखीन बरंच काम आहे, आणखीन पायऱ्या वगैरे आहेत
म्हणजे बाले किल्ल्याला पायरी करायची, पायरी करायची अजून बाले किल्ला.
आहे ना, बरंच काम आहे. तरी बरंच आवरले लेकराने, बरंच आवरले ग, मस्त झालंय खरं.
हा. मग काय, काल पूर्ण विटाती लावून घेतलेल्या.
हे सगळं झालं ना, हे सगळं साहित्य काढून इथलं साफसफाई करायची म्हणजे छान दिसतंय, अजून मस्त दिसतंय. चिवडा इतकं भारी झालाय, चिवडा पण एक नंबर आणि चवीला खास. थोडीशी ना पिठी साखर घातल्यामुळे सुद्धा, आणि असे मुरमुऱ्यामध्ये तिखट मीठ पण लागतं. आणि तुम्हाला दाखवते शंकरपाळी पण इतकी छान झाली, एकदम बिस्किटासारखी खुसखुशीत. तर भरणी घेते मी.
आणि विशेष म्हणजे मी कॅरी बॅग मध्ये भरून मग डब्यात चिवडा ठेवणार आहे. म्हणजे काय होतंय, हा एस खुसखुशीत असं चिवडा जसा आता आहे तसंच राहतो, त्यामुळे मी कॅरी बॅगातच ठेवते. आणि 1 किलोची शंकरपाळी झाली आणि इतकी छान खुसखुशीत झाली आहे, तुम्हाला दाखवते. तर सहज पण मोडते आणि लेयर्स तर तुम्ही बघू शकता. आणि झटपट जरी केलं तरी चालते बघा शंकरपाळ्या. आणि थोडंसं नैवेद्याला काढून ठेवलंय. आणि शेवटी बघा पोरीच आपलं जे काय बनवलंय आणि मुलं खाल्ला सगळं खाल्लं तर अगदी मला व्यवस्थित आणि बरंच वाटतंय, अगदी ताजं ताजं असेपर्यंत. तर चला सकाळीच ना आपल्या गायला नैवेद्य दाखवले होते, छोटे छोटे 2 भाकरी केले होते, भात भाजी सगळं. भाऊ काय केलं? गडाचा राजा, राजाचा गड रायगड आणि हॉल
राजांचा आहे. गडांचा राजा, राजांचा गड, राजगड.
असं नीट दाखव की पाठी. ते पोरींचं असलं चाललंय आता. हॉलमध्ये किती क्राफ्ट करून ठेवलंय देव जाणो. आ आणि आज लाइटिंग पण लावून घ्यायचंय मला दिवसाकाठी, कारण की आज सई परीचे संध्याकाळी कपडे पण आणायला जायचे. तर लाइटिंग, आकाशमाळा, आकाश दिवा हे सगळं मला आज एकत्र करायचं आहे. तर चला, तर काम तर सगळं झालंय. दुपारचे 12 वाजले, जेवण करायचं आहे. भांडी वगैरे सगळं जे काय कडे होती मोठी ते सगळे घासून शेळ्यांचं चारा पाणी सुद्धा सगळं झालंय. मनू सुद्धा खाते, मनू सुद्धा जेवायला दिले, हे बघ खाते मनू. मनूचं, गंगूचं, संगूचं, सगळ्यांचं. आता आमचं राहिलं जेवण. तर चला आता आम्ही जेवून घेतो. तिथं ना दुपारचे वाजलेत 1, भरपूर असं ऊन. आणि परीचे जे छोटे छोटे आकाश कंदील होते ते पण लावायचे, ते तर लावायचंच आहे. काय ओके ताय परू दे का हे बाबांना, जावा. सुत्री लागते काय? तिथं घेतलं सगळं साहित्य. नाही हाताला येत असेल तर काठीच घ्या की. काठी आत्ता ते परी म्हणल्यासारखं वर हे करायला अडकवायला येते का? परू द्या काठी आताची.
बल बल.
आणि ना परीने जे बनवलं होतं आकाश कंदील तेही लावलं. ह्या वर्षी असे काही आकाश कंदील आणलेले नाही. सावकाश सावकाश
2 दिवस आहे ना आता, 2 दिवस झाले.
अडकलं. <laughs> परीचे दरवर्षी जे आकाश कंदील असते तसं असते. तर असे लावले. आता म्हटलं
माझे दोन आकाश कंदील लावले.
हे लावायचे आहेत लाईट माळा.
मागच्या वेळेस पण दोन लावले.
तिने किल्ला केलेलं भांडे बघायला नको. तर हे सगळं आता घासून घ्यायचं आहे. आणि लागलीच बाग पण पूर्ण स्वच्छ केली. तर हे बघा पोरींचा किल्ला तयार झालाय. आज बोलत होते पोरी की आई हे ठेवूया का सेनापती वगैरे महाराजांना वगैरे. मी म्हटलं उद्या ठेवू, कारण की आज जायचं आहे आम्हाला सांगोलला. ही काय संजीवनी माची, परत परीचा एक आकाश कंदील गडावर आहे. आणि गडांचा राजा, राजांचा गड राजगड, स्वराज्याचा राजधानी असं सैन्य काढले. आणि हे बघू शकता तुम्ही राजगड दिसतंय का हे सांगा मला. पोरींची मेहनत कालच्यापासून मेहनत घेतलेली आहे. पद्मावती माची हे बघा.
<laughs> सीडी केले आणि जसं राजगडावरती थोडं शेवाळलेल्या पायऱ्या असतात ना, तसं फिलिंग दिले हे विटेचे काढून तेव्हा तर छान. तर उद्या सगळे मावळे वगैरे ठेव बोलणार आहे मी पोरीना. तर हे बघा, फायनली पोरींचा राजगड असा दिसतोय. तर कसा आलाय हे पण सांगा. आणि आपले लायटिंग आणि दिवे पण लावून सगळे झालेले आहेत. तर तुम्हाला गाडी दिसत असेल तर गाडी दिरांची इथं लावली आणि आपली घेऊन गेलीत. तर असं आपलं दिवाळीचं घर सजले, आपल्या शेतकऱ्याचं घर. तुम्हाला तसं जर बघायला गेलं तर मला गड खूप आवडलाय. तर खरंच मेहनत दोघींची इतकी आहे ना, खूप मेहनत आहे. माझी ना ह्यांची कोणाचीच मदत नाही ह्या गडाला. तर एकदम बेस्ट गड काढलाय. संध्याकाळचे ना बरोबर 7 वाजले, दिवाबत्ती झालं आणि पाणी आलं होतं. बरं झालं, उद्या येणार होतं पाणी, ते आजच आलं. तर उद्या बरं झालं, करंज्या करायला मला मोकळं होतंय. नाही तर काय होतंय, सकाळ स्वयंपाकाची घाई, परत पाण्याची घाई, तास 2 तास त्यातच जातात, मग कुठली कामं वेळेवर होत नाहीत. तर मी छान तयार झाले आणि पोरी पण तयार झालेत. तुम्ही म्हणताल इतक्या उशिरा का चाललेत एवढ्या रात्री, तर ह्यांचं काम मळ्यातलं आत्ता झालंय, ड्रीप बसवायचं चालू आहे ना. आणि आकाश कंदील लावा बोलल्यानंतर लाईटच गेले, लाईट नाही आहे. तर आई पण काय आलेले नाही. तर म्हटलं चला पटकन सांगोला जाऊन ह्यांना कपडे वगैरे आणावं. स्वयंपाक पण थोडंफार आहे शिल्लक, त्यामुळं एवढं काय टेन्शन नाही. तर ह्यांच्या पुरतं चहा ठेव म्हटलं, मला पण ठेवली काय बरं दे अर्धाच.
तूच म्हणली अर्धा ठेव.
तर चहा ठेव म्हटलं, पटकन मी तयार होते, कारण की पाणी, भांडी, झाडू आणि तिळाचं सारण पण करून ठेवलं, करंजीचं ते पण करून ठेवलं ना, त्यामुळं आज दिवस कसा गेला हे कळलंच नाही. तर चला सांगोल्यात गेल्यावर भेटू. टाकत आलाय काम आहेत.
आई, सँडल घालू, शूज घालू का चप्पल घालू?
तर हे बघा, काय पण घाल, सँडल घाल. हे बघा, अगदी मस्त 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 मस्त.
आई, सँडल त्या बाजूला आहे.
अरे मी लाईट बंद करून आकाश दाखवाल ते, राहू दे आता, राहू दे आता. छान छान तयारी छान आहे का नाही? चला सांगोल्यात गेल्या गेल्या आधी आईंना घेतलं आणि आईंना पण चला म्हटलं पोरींचे कपडे आणायला. तर पोरी खुश की आज कपडे आणायला आजी आहेत. आणि बाजारात इतकी व्हरायटी, तुम्हाला सांगते, 100 दुकानं का फिरलं नाही, एकाच दुकानात इतकी व्हरायटी भेटली ना. असं पहिल्यांदा झालं की गेलोय आणि पटकन कपड्याची खरेदी झालेली आहे, आणि ते पण अगदी मुलांच्या आवडीनुसार. नाहीतर गेल्या वर्षी किती दुकानं फिरलोय आणि आम्हाला ना सकाळी गेले संध्याकाळी मग कपडे भेटले, तेच ते दुकान आम्ही फिरत गेलो. आणि सईपरी पण खुश होते की त्यांच्या आवडीचे कपडे भेटले. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होतो बघा. कसा वाटला आजचा रुटीन हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. बाय.